तालुक्याच्या राजकारणात आज प्रथमच मला स्वर्गीय भाई गणपतराव देशमुख यांची आठवण झाली. आज हिडीस किळसवाणं दहशतवाद एखाद्या अबलेवर केलेला बलात्कार असावा अशा पद्धतीचं भारतीय जनता पक्षाचं वागणं या ठिकाणी मला दिसून आलेलं आहे. ही राजनीती एक प्रतीक आहे सांगोला. अशी जर राजनीती महाराष्ट्रात होणार असेल तर या वैभवशाली राजकारणाच्या महाराष्ट्राच्या परंपरा आहेत त्या थोड्या दिवसात उद्ध्वस्त झालेल्या तुम्हा सर्वांना दिसतील. माझी जनता ही प्रचंड स्वाभिमानी आहे. बाई गणपतरावजी देशमुख आणि शहाजी बापूच्या विचाराच्या धाटणीत घातलेला आमचा मतदार आहे. हा मतदार सहजासहजी कुणाचा दहशतवाद मान्य करणार नाही.
ताज्या बातम्या आणि वैविध्यपूर्ण माहितीसाठी हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल आयकॉनवर प्रेस करा.